नमस्कार, मी मृणाल, मृणाल रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे गरमागरम चिकन पकोडे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो बोनलेस चिकनचे लहान तुकडे करून स्वच्छ धुवून त्यातलं पाणी व्यवस्थित नितळून घेतलं आहे. ह्यात एक चमचा आलं लसूण पेस्ट, सहा चमचा बेसन पीठ, दोन चमचा तांदळाचे पीठ, एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा, दोन चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा बारीक चिरलेला कडीपत्ता, चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा चिकन मसाला, अर्धा लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ, एक अंड. हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया. इथे आपण कांदा घातला आहे, कांद्याला पाणी सुटते त्यामुळे पाण्याची आवश्यकता नाही. साधारण वीस मिनिटांनी मिश्रण मॅरिनेट झाल्यानंतर पकोडे तळायला घेऊ. आता मध्यम गरम तेलात एक एक पीस सोडूया. एका पीससोबत कांदाही घ्यायचा आहे. सर्व पीसेस मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत तळूया, जेणेकरून चिकन आतपर्यंत शिजेल. दोन तीन मिनिटांनंतर अलटीपलटी करत राहायचे आहे. साधारण बारा ते पंधरा मिनिटे लागतात पकोडे शिजायला. सोनेरी रंग आला आहे याचा अर्थ पकोडे शिजले आहेत. काढून घेऊया. चिकन पकोड्यावर चाट मसाला टाकून कांदा, मिरची, लिंबूसोबत सर्व करूया. टोमॅटो सॉस व हिरव्या चटणीसोबत देखील छान लागतात. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.